किती बी काम केलं तर कामाची किंमत तर नाहीच नवऱ्याला. पण आज नऊला स्वयंपाक तयार आहे तर सातलाच गेले तर शिळी रातची एक भाकर होती, रातचं कालवण होतं खाऊन. आ म्हणजे ह्यांचीच चुकी आणि आमच्यावरच अजून शिरजोर होई. काय माणसाला म्हणावं असले आणि काय नाही. आता कव्वाच्यानं स्वयंपाक होऊन सगळं काम आवरून आता वाट बघत बसले. आता आहे का इथं नसल्यावर एखाद्या दिवशी उशीर झाल्यावर कसं बोलाय येतं, लगेचच लगेच बोलायचं उशीर झाल्यावर ना. आता हे मिस्त्री हे आले तिथं, त्यांना जेवाय घातलं, ती म्हणते तर निलेश भाऊ कुठे गेलं, निलेश भाऊ कुठे गेलं तुम्हाला सांगून गेलं नाही तर काय?
काय आम्हाला बोललं नाही, सकाळपारी गाडी घेऊन गपचिपच गेले.
नवा आता रात्री तुमच्या समोर मला वरडलं तेव्हा त्यांना काय वाटलं नाही, मलाच वरडलं. अरे अजून स्वतःच रुसून जाते तर या बरं वाटतंय का हे असं?
चालायचं चालायचं घरगुती.
हा म्हणजे मी रुसून बसायचं सोडून ती रुसून जायचं.
कोणी तर सरतापणा घ्यायला लागतोय पूनम ताई, काय आता त्याला
आता काय सरतपणा घ्यायचा, मलाच वरडते तर तीच फुगतात अजून.
भांड्याला भांड तटणारच घरात.
त्यांना तर मी समोरासमोर काय बोललीच नाही, त्यांच्याच चार शिव्या घेऊन गप्प बसली.
कोणीतरी एकान कोणीतरी एकानं सरतापणा घ्यायला लागतोय.
तुमच्यात बी असंच नवरा बायको भांडण झालं, तुम्ही जाता का निघून?
होतंय पण घ्यायचं समजून एकमेकाला, काय करायचं आता. कोण कोणीतरी
काय स आवाज समजून आज दहा वर्ष झाले समजून किती आणि रोज ती उठून त्यांना जरा काम पडलं का माझ्या येऊन ताव काढायचा.
एखाद्या बाहेरला टेन्शन असतं,
आम्हाला काम पडत नाही का, मी कुणावर ताव काढायचा पुरा?
पैसे देण्या घेण्याचं गाड्या माणसाला टेन्शन असतंय. घे
होय की असतंय की, बरोबर आहे की पैशाचंही टेन्शन असतंय.
तिकडे काय ते लाटलं येणं प्रश्न असतो मागे माणसाच्या.
असू दे आता का करायचं आता जेवायला. आता तुम्ही बघितलं कवा स्वयंपाक, नऊला स्वयंपाक झालाय का नाही
झालं हे स्वयंपाक बरोबर
आज? आहे का जेवायला?
नाही तुम्ही आधी विचारलं दोनदा कुठं चालला पण काय बोललं नाही
नाही बोललं ते आधीच होती ती शिळी एक रातची भाकर आणि रातचं कालवण खाऊन गेल्या ते. बघितलं की टोपल्यावर नव्हतं काय.
मी म्हटलं जरा निलेश भाऊ टेन्शन मध्ये दिसलं मला बघ,
माणसाची दुसरी कामं दारादुरा चालू आहे तर ही खाऊन गेलं निघून आंघोळ करून. आज लवकर उठून जावं वाटलं लांब कुठेतरी बाहेर. काय आणाय गेल्यात आहे का उगाच कुठे गेल्यात आहे काय माहिती. जाऊ आपले मग सांगायची पद्धत असते का नसती?
सांगून जाईल घरी.
सांगितलं असेल की त्यांच्या भावाला, भावाला विचारलं भाऊ तर कुठं सांगतो या, भावाला सांगितलं असेल. आम्हाला कशाला कोण सांगतोय, आम्ही कोण आहे. काम चालू आहे काही मिस्त्रीत. आज इकडची भीत इकडची भीत काही घेतली ह्यांनी, पलीकडची रस्त्याकडे ह्याकडे त्याकडे तेवढी राहिली आता.
झाला आता होत आले थोडं राहील.
आणि त्या मिस्त्रीने धरली कालची अर्धी राहिलेली तिकडची समोरची.
हा तेवढी
हे दोघांनी का इकडे धरले, तिकडं माल कालवला या आणि देते ती पाय आड बियाड ठोकून झालं. इकडं चालू आहे काम असं आपल्यात काम चालू आहे म्हणले आपल्याला आता जरा घरात घरच्या माणसाला जरा नेट लागणारच किंवा पैशा पाण्याचं इकडं तिकडं पळापळ सगळ्यांचीच होते का?
इकडे
एकट्यांची त्यांची होते का? सगळ्यांचीच होती. जनावर आलं तर तुम्ही बघताय आल्यापासून हात लावतात का ती कशाला? आता नाही आपला नवरा करत म्हणले आम्हाला करणं भाग आहे की व. तरी ती भाऊजाई रोज उठून माप काढती, काय करतोय भाऊजी, जनावरला हात लावत नाही, नवऱ्याला माझ्या करायला लावतोय. आज तरी सुद्धा मी तसल्यातना समजून घेते, माझा नवरा करत नाही मी करते की म्हणते नवऱ्याच्या वाटणीचं. पण केलेल्या माणसाची केलेल्याची किंमत ठेवाय पाहिजे व.
काम करून नाही म्हणलं माणसाला रड येते.
नाही म्हणल्यावर मग वाटतं का नाही, अहो केलंय म्हणायचं बघलं ना राहिलं, जरा थकवा आलाय का पाच मिनिटं एखाद्या कामाला उशीर झाला असेल. आता रात्री मटण आणलं त्यांनी उशिरा म्हणलं उशिरा शिजणार की,
उशिरा होणार, उशीर होणार
त्यांना सारं वेळच्या वेळेवर पाहिजे.
माणसाला.
येतो काम कराय केले.
हा येतो पण त्यांना तसं नाही की रुपया नाही तर काय बी करा, पर काम करा पटापटा. दुसऱ्या माणसाचं नाही तर जीव काय करायचं. तर कुरं माझं एक चालना झालंय रातच्या. रात्री मी हाय अशी उपाशी झोपली. हिला खाऊ घातलं त्याला ते वाढलं, गेली त्यांची ती हिंडाय फिराय तिकडं, पुन्हा येऊन झोपलं. कोणी खाल्लंय कोणी उपाशी आहे, कशाला विचारपूस त्यांना करायला लागतीय. आता सकाळी बी ती काय उपाशी गेली नाही तसं गेलं म्हणायला, खाल्ली एक भाकर शिळी होती ती. आता आजी तर टाइम नाही, तासाभरान पुन्हा झालाच की माझा स्वयंपाक. आमरस केला आधी, झाकून ठेवलं, पीठ मळलं, झाकून ठेवलं, पुन्हा मी दूध काढाय गेली आणि येऊनच त्या चपात्या लाटल्या. येऊस तर जर गेलं ती निघून. आमरस केला तर आमरस कशात खायला, चपात्या नव्हत्या केल्या मी, भाकरी होत्या रातच्या. जा वापडीचं मग. मग ह्यांची बी काय काळजी करावी, कशा पाय करावी. माणसाला नुसतं यांनी पिडायचं ठरवलं या. किती बी करा काय बी करा, कोणासाठी काय नाही या. ते जाऊत असले तिकडून होटकान लावती या. सकाळ उठल्यापासून तिचा बी गोंधळ तोंड चालू असतं ते बंद करत नाही. माणसाच्या भोवती येऊन वाटा वाटा, तुला काय, मला सकाळ सकाळ म्हणते का झालं वाटा वाटा कराय तुला, मला झोपायचं होतं. अगं झोपायचं झोप ना मग तू, वाटा वाटा का करायला झालं? लय नवऱ्यावर दिराव तापली होती, तिला का करायचं आहे, मी कुणा का तापना काय का करना, हिला काय घेणं देणं आहे माझ्या ह्यानं. हा हिला कशाचं कोणाचं सैर सुद्धा करा, कशाला विचारपूस तर करा येतीच म्हणा बाया माझी. आम्ही इकडे मरून पडली तर मला इचरा येऊ नकोस तू, माझी विचारपूस करणार आहे गेलीच. काय तर काय टेन्शन येऊ जातंय असल्या गोष्टीला, नको वाटतंय मला तर सगळंच.
नको तर जा की मग.
अगं बया तुला थोबाडवर करू कर बोल म्हणलं नाही या. आई काय तेवढ्या खिडकीला कान देऊन, खिडकीला कान देऊन ऐकतीच का इथं? हा जा की थोबाडवर करू माझी, समजारी टेन्शन द्यायचंच ठरवलं या.
अगं तुझ्यामुळं घर फुटलं पुणवे तुझ्यामुळं.
अगं तो फोडलंच घर, डंकाळा लावलंच, काय ठेवलंयस तो घरात आता?
त्याला घरी करून.
हा
थोडं बोलले तुला सोसून आले का? आ? आणि मला मारलं का नवऱ्यानं?
मारते का तू ते लायकीच करते तशी तर नवा, तू लायकीच करते. तुझ्यासारखा इणा करत तोंड वाटा वाटा करत नाही का, आम्ही काम करून आमची किंमत आहे असती, तुझ्यासारखीच पाहिजे ती त्यांना.
हा, माझं तर काय अगं, मी हाय म्हणून घर टिकलंय.
होय लय टिकवलंच घर करून घातलं सगळ्याच ना म्हणून टिकवलंच घर तो. हा
वर चांगलं केलं म्हणून आता गिरा म्हणला खावा भाऊ.
होय होय लय घातलंच, जशी की पन्नास वर्ष घातल्यावर टडकाल्यावर वरडाय लागलीच.
सकाळचं घालते बारा, रातचं घालते बारा.
होय रातचं का तू करतीयस की अजून, आम्ही खाऊन बसलो, तू अजून करतीयस, चार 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 फुडण्या देतीयस अजून.
शिव, तुमच्यासारखं मला क्रूज आहे मी.
आ तर तर तुला दोन भाकरी तुझ्या पुरत्या करून खाणं होईना, अजून फोडण्या देतील उलात ती उलताण्यानं.
नाही का तुला काय चालतं का पुण्य देव नाही काय करून खा, तुला काय घेणार आहे ना?
अगं मला तुझं घेणं देणं नाही, पण तुला पडतं की माझ्या ताटातलं वाकून बघायचं.
मला सवय
हा काय करती काय बोलती ऐकायचं लय पडतं तुला ग.
ते तेवढ्यातच आहे ग.
तेवढ्यातच आहेस तू, तेवढ्यातच आहे माझी आहेस, तुला दुसरं काय कामच नाही तर.
नाही नाही, काम कसलं काम?
तेवढं तर नको का तुला फुटावणं शेळ्या राखायला?
तोंडाला आता चार बाया लावायचे जोकाडे पुन्मी पुन्मी.
होय चार बाया लाव नाही तर मी हाय अशी माझी बी झोका घेत बसतो, तुला का घेत देणार आहे? तुला बोलू काय अर्थ आहे? आपलंच नाही धड दुसऱ्याला काय यावी खडवते तसं. नवऱ्यालाच माझ्या माझ्या कामाची किंमत आहे, तुला बोलू काय उपयोग आहे? तुला बोलून काय उपयोग आहे ग बाया? तू बोलू बी नकोस मला, माझ्या तोंडाला बी लागू नकोस तू.
तुला बोलाय तुला आता.
मला बी तुझं ऐकाय नेट नाही आलं.
पुन्हा कालवा करू नको, तिथं कालवा करू नको.
कालवा करू नको माझी. तुझं कानात घे बोळ घालून घे तुझ्या कानात बोळ, तुझ्यासारखं बोंबला येत नाही मला.
रात्रीच घेऊन गेला तरी माणसाला झोपेतच आहे. आता का माणूस गप्प शांत
हा रातचा येळभर झोपतच बस की तू, तुला तेवढंच काम आहे झोपा काढायचं. मी मस्त चपात्या केलं, काय म्हणते मुलीला काय म्हणलीस ग? आ चपात्या जा मग का इथल्या घेऊन तिथं रस खा जा. मी चपात्या बी केलं तर रस बी केला, मी घातलं खायला, खा तुझ्या चपात्या तूच गिळ.
गेलते बाया, माझी मी गेलते.
माझी मी गिळती माझी, माझ्यावर काय उपकार करतीस काय? करून गिळलंस तर
अगं माझ्या सात काय चौदा हजाराच्या बोकडाचं जेवण आंबं. मटण आणून खा की.
तुझं चौदा हजार गेलं कुठं? उद्याला पुरते का तुझं चौदा हजार? चौदा चौदा करती सारखी.
चांगली शेळी चालली आहे का नाही? तेच करते अमृत काय खायचं?
अगं ज्यानं खाल्ला ज्यानं दातावर मारला त्याचं पोटात एक होईल. रात्री उपाशी झोपली, आता खाल्लं नाही. तुला काय सांगून वारताय माझ्या ह्याचा? आ तू काय माझं देऊन घेऊन चालवणारी नाहीच.
नाही नाही म्हणली असेल सगळी झोपल्या उठून खाल्ल्या.
हवाय बाई आम्हाला तेवढंच येतंय ना तुझ्यासारखं लपून चपून खायला न्यायला, तुझ्यासारखंच.
होय होय, मला माहित.
हा मरली असतीस की, तुझ्यासारखं नाही घेत आम्हाला वाचा वाचा एकट्याला गिळायला.